फोटो काढायचे सर्वांना पोलीस स्टेशनला घ्या.
करा केले दोन वर्षापासून सांगतो, कोर्टात जावा.
या- एकाला सोडू नका तुम्ही.
शिवी दिलेली आहे त्यांनी.
तुम्ही कोर्टात जावा ना मग.
बा एक सुद्धा माणूस चुकला नाही पाहिजे बा. यांचं शंभर माणसं आलं ना, यांचं सर्वांना कारवाई यांची.
हो, कोर्टात आहे.
हा, शिवाय देतो, चालतो. हा, जे त्यांचे माणसं बोलतात ते नाही चालत.
कोर्ट निर्णय देईल दाखवतो तुम्हाला आम्ही पण कोर्टात.
केलेलं म्हणून आम्ही जास्त कोर्टात गेलंय ना आमचं.
हा, जाऊ द्या कोर्टाला, कोर्टात गेला म्हणतो.
ताबा कसं काय घ्यायला लागले? ताबा कसं काय चाललंय इथं?
आम्ही कसे काय वांदे तीस वर्ष झाली.
जेव्हा कोर्ट निर्णय देईल तेव्हा ताबा घ्या ना.
हे बाद झाला आता म्हणून.
हो, ऐका ऐका, मेजर साहेब, एक
कोर्टाने सांगितलंय.
कोर्टात उद्या.
मिनिट. एकशे त्रेसष्टचा याचा काही संबंध आहे का यांचा? एकशे त्रेसष्टचा एकशे त्रेसष्टचा काही संबंध आहे का?
हे आता ते चुका काढू नका.
हे क्षेत्र माझं आहे का नाही? यांचा बोलण्याचा काही संबंध? बांधभाव आहेत का ते?
आम्हीच लावलेले ना.
अहो, यांचा माझा सातबारा आहे तिथं, मला तिथं का नाही करू देत मला सांगा.
काही साहेब, आम्ही पण आतापर्यंत आमच्याकडे
हे हे भांडून निघत नाही, कोर्टात जाऊ द्या.
हा, जाऊ दे कोर्टात, कोर्टात जाऊ दे.
हा, कोर्टात.
कोर्टातून घ्या, तुम्हाला
त्यांनी राहायला पाहिजे का आपण?
त्या कोर्टातून घ्या, जाऊ दे कोर्टात.
गेलेत म्हणते आम्ही.
आम्ही पण सांगितलं कोर्टातून घ्या तुम्ही.
ए, घ्या रे पोल घ्या, चला घ्या रे पोल घ्या.
हा म्हणतो बारा वर्ष झालं म्हणतो मी लावलंय त्याला विचार, तू बारा वर्ष इथं आलाय का? तुला नाव दोन वर्ष झालं जमीन झाली, बारा वर्ष जमीन शिकतोय तो.
काय व्हायचं होऊ देतात नाही, पण अजिबात पाठवू नको.
तो बोलतो बारा वर्ष इथं शिकतोय, दोन वर्ष जमीन नाव झाली.
माझ्या क्षेत्रात त्यांनी बोलण्याचं कारणच नाही ना. चला चला पटकन.
साहेब, तुम्ही बोला नाही का तुम्ही?
कोण बोला? मी बोलू आता?
मग तो का- तुम्ही आमच्या मुलांना दाबता, आमच्या बरोबर दार जाता करता.
मला माहिती आहे बारा बारा वर्ष आहे का नाही. कोणाला? ऐक ऐक, वाद होऊ नाही म्हणून आम्ही सांगायला लागलोय.
त्यांना त्यांना दाबा तुम्ही. पण त्यांना पण दाबा ना साहेब.
तसं नाही, वाद होऊ नाही म्हणून सांगायला लागलो आम्ही.
मला काय म्हणायचं?
दो- दोन्हाला सांगतोय, झाला गुन्हा दाखल तर आम्हाला काय फरक नाही.
मला
अरे, त्या पोलिसांशी कशाला वाद घालता तुम्ही?
दोघांना थांबवायचं काम आमचं आहे.
अहो, विषय काय दोन मिनिटं ऐका ना.
जाऊ दे, जाऊ दे.
हा आपल्या पोरांना दमदा दिला तर त्यांच्या माणसाला का बोलती नाही?
मी काय म्हणतो, आपल्याला थांबवतो, शांत बसा.
मला काय म्हणतं, आपल्या व्यक्तीला दम देतात, "ए, जरा बाहेर रावला जा बाहेर." त्याचा माणूस रोबाबात बोलतो तेव्हा.
शिवी दिली साहेब, कॅमेरा समोर शिवी दिली त्यांनी. याला काय म्हणतात दमदाटी? मग काय नाही म्हणतात. आमची आई काढतात का आमच्या इथे येऊन?
काय दिली शिव याच्यात नाही आलं?
तुझ्या आईची तुझ्या आईची शिवी दिली त्यांनी, त्या सोनवणे डॉक्टरनी.
हा, कुणी?
म्हणजे आम्ही यांचं काय खातो का? हा, आम्ही ग्रामपंचायतच्या रस्त्यामध्ये उभे आहेत तरी आम्हाला उचकून लावतात.
ते म्हणते तुम्ही बाहेरचे.
मग आणि हे बाहेरचे आले ते त्यांना दिसते नाही का? एवढी वाटणी झाली, अजून वाटणी पूर्ण नाही झाली, तर हे अधिकार कसे काय गाजवतात? सरकार काय करतंय?
अरे हे नाही, हे नाही.
डॉक्टर कुठे गेले? काम करून घ्या.
कोर्टात जाऊ दे, कोर्टात गेले ते, जाऊ द्या.
अरे ते नाही, ते ऑर्डर आण, थांबवायचं काम ते म्हणायला लागलो आम्ही.
ते ऑर्डर आणा, काम थांबलं जाईल. डॉक्टर.
त्यांना आम्ही वय त्यांना आम्ही अधिकार देतो ना साहेब.
जे आता यानं आणलंय का नाही ते घ्या ना, म्हणजे आम्हाला बोलता येईल ना.
त्यांनी ज्याच्या नाव जमीन घेतली ना, ऐका, त्यांच्या ज्यांना जमीन घेतली ना त्याला तो अधिकार दिलाय का? त्याला विचारा तुम्ही.
ते घ्या ना त्याच्यावर, हे म्हणतोय ना आम्ही.
आम आमच्या आदिवासी क्षेत्रात येऊन इथे काही म- मोठे शिकलेले डॉक्टर सारखे, सोनवणे डॉक्टर सारखे आमचीच आई माई काढतात. आमच्या आदिवासी क्षेत्रात येऊन एवढी निर्लज्ज गोष्ट अजून व्हावी नाही अजून.
हा हा.